समस्त Sakal Hindu Samaj समितीच्या Nashik जिल्हा बंद हाकेला गालबोट लागलाय. या क्षणाची महत्त्वाची बातमी नाशकातून. पंचवटी भद्रकाली परिसरात तणावाचं वातावरण आहे. काही तरुणांच्या रॅलीमुळे त्याचप्रमाणे दुकाने बंद करण्यास आग्रह केल्यामुळे वातावरणात तणावाची भर पडली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, दूध बाजार भद्रकाली परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. स्वतः पोलीस आयुक्त रस्त्यावर उतरल्याचं देखील आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. तर समस्त Sakal Hindu Samaj समितीच्या Nashik जिल्हा बंद हाकेला गालबोट लागलेला आहे आणि पंचवटी भद्रकाली परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळते. काही तरुणांच्या रॅलीमुळे त्याचप्रमाणे दुकाने बंद करण्यास आग्रह केल्यामुळे वातावरणामध्ये तणावाची भर पडली आहे. तर दूध बाजार भद्रकाली परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण पाहायला मिळत आहे. तर पोलीस आयुक्त स्वतः रस्त्यावर उतरलेले आहेत आणि लोकांना शांततेचं आवाहन त्यांच्याकडनं केलं जात आहे. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी योगेश खरे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. योगेशजी, समस्त Sakal Hindu Samaj समितीच्या Nashik जिल्हा बंद हाकेला कुठेतरी गोंधळ या ठिकाणी, तर आपले प्रतिनिधी योगेश काही कारणास्तव आपल्यासोबत जोडले जाऊ शकलेले नाहीयेत. पुन्हा एकदा आपण प्रयत्न करणार आहोत, मात्र त्याआधी ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. समस्त Sakal Hindu Samaj समितीच्या Nashik जिल्हा बंद हाकेला आता या ठिकाणी गोंधळ निर्माण झालेला पाहायला मिळतोय. पंचवटी भद्रकाली परिसरातील ही दृश्य आहेत. तणावाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालंय. काही तरुण हे रॅलीमध्ये घुसले आहेत आणि त्यांनी दुकानं बंद करण्यास आग्रह केला आणि त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडे. योगेशजी, आपण पाहतोय नाशकातली ही दृश्य. समस्त Sakal Hindu Samaj समितीच्या Nashik जिल्हा बंदला आता या ठिकाणी अशा गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. काय अधिक माहिती?
गोंधळाची परिस्थिती भद्रकाली परिसर, पंचवटी परिसरामध्ये निर्माण झालेली आहे. काही तरुणांनी या ठिकाणी दुकाने बंद करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे वातावरणामध्ये तणावात भर पडलेली आहे. आज सकाळपासून Nashik जिल्हा बंदची हाक हिंदू सकल समितीने दिलेली होती. पश्चिम बंगालमधील ज्या काही हिंदू समाजावर अत्याचार झाले त्या संबंधामध्ये हा सगळा निषेध मोर्चा सुद्धा आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. 3 वाजता शालीमार परिसरातून रॅली काढण्यात येणार होती, मात्र सकाळी सर्व दुकानं बंद करण्यासाठी जे काही तरुण बाहेर पडले त्यामुळे शहरातल्या विविध भागांमध्ये तणाव निर्माण झाला. विशेषतः भद्रकाली परिसरामध्ये हा तणाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.
नक्कीच, धन्यवाद योगेशजी तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतो या ठिकाणी गोंधळाची स्थिती निर्माण झालेली आहे. स्वतः पोलीस आयुक्त या ठिकाणी रस्त्यांवर उतरलेले आहेत आणि ते आता लोकांना शांततेचं आवाहन करतात.
Zee 24 taas.